पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. चालकाचा ताबा सुटल्याने कार 300 फूट दरीत कोसळली. पाटण सडावाघापूर रस्त्यावर गुजरवाडी हद्दीतील घटना. पाटण ते सडावाघापूर या रस्त्यावरील गुजरवाडी गावच्या हद्दीत घाटमार्गावर टेबल पॉईंटच्या ठिकाणी चारचाकी वाहनावरील चालकाचा ताबा सुटल्याने गाडी थेट 300 फूट खोल दरीत गेली. या अपघातात चालक साहिल अनिल जाधव, वय 20, कराड हा गंभीररित्या जखमी झाला असून त्याला अधिक उपचारासाठी कराड येथील सह्याद्री हॉस्पिटलमध्ये दाखल करण्यात आलं. या अपघाताची नोंद पाटण पोलिसात झाली आहे. याबाबत पाटण पोलिसांनी व घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की, सडावाघापूर या ठिकाणी पाटण सडावाघापूर मार्गावरील गुजरवाडी गावच्या हद्दीत घाटमार्गाच्या मधोमध सपाटीला पर्यटकांसाठी टेबल पॉईंट म्हणून पर्यटनाचे ठिकाण आहे. या टेबल पॉईंटच्या दोन्ही बाजूला खोलवर दरी आहे. या ठिकाणी फोटो सेशनसाठी अनेक पर्यटक थांबत असतात. बुधवारी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास साहिल अनिल जाधव, वय 20, राहणार गोळेश्वर, तालुका कराड हे आपल्या मित्रांसमवेत चारचाकी गाडीतून पर्यटनासाठी आले होते. टेबल पॉईंट ठिकाणी चहा घेतल्यानंतर मित्र फोटो काढण्यात व्यस्त होते. सायंकाळी 4 वाजून 15 मिनिटांच्या सुमारास चालक साहिल जाधव गाडी चालू करत असताना गवतावरून गाडी घसरल्याने त्याचा गाडीवरील ताबा सुटून ते 300 फूट दरीत गाडीसह कोसळले. पाटण पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अविनाश कवठेकर हे आपले कर्मचारी संतोष कुचेकर, राजेंद्र मोहिते, होमगार्ड आकाश चव्हाण, दीपक मिसाळ आदी टीमसोबत घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी त्याच परिसरात असलेल्या सुरुल, तालुका पाटण येथील किंग मेकर अकॅडमीच्या प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांच्या मदतीने तासाभराच्या शर्थीच्या प्रयत्नानंतर गाडीतील जखमी युवक साहिल जाधव याला झोळीतून वर काढण्यात आले. यावेळी परिसरात बकरी चरण्यासाठी गेलेला युवक मंगेश जाधव म्हावशी याने सदर गाडीचा दरवाजा तोडला. अधिक तपास पोलीस निरीक्षक अविनाश कवठेकर करत आहेत.